So hey guys, welcome back to आपल्या यूट्यूब चॅनलवर. सो गायज, एक म्हणजे खूप भारी न्यूज आहे माझ्याकडे, गुड न्यूज म्हणू शकतो आपण त्याला. ते ते म्हणजे फर्स्ट टाईम, ठीक आहे, लाईफमध्ये फर्स्ट टाईम ह्या वर्षी 2025मध्ये लहानपणापासून जी इच्छा होती ती इच्छा आज माझी पूर्ण होणार आहे. म्हणजे ह्या वर्षीमध्ये सगळ्यात सगळ्यात मोठी बातमी, सगळ्यात मोठी माझ्यासाठी खुशखबर किंवा सगळ्यात मोठी चांगली घटना म्हणू आपण ही माझ्या लाईफमधली, तर ते हे आहे की ह्या वर्षी जे आहे गाईज, ते आम्ही ganpati बसवतोय. सो गाईज, तुम्ही म्हणजे मी काय बोलू मला कळत नाही, मी एवढं खुश आहे, एवढा हॅपी आहे. तर सो आम्ही ganpati बसवतो हे तर तुम्हाला सांगितलं मी. बाकी आता म्हणजे आठवडाभरापासून सगळी तयारी वगैरे झाली आपली, डेकोरेशनचं सामान वगैरे सगळं सगळं आणलं आहे मम्मीने आणि बहिणीने जाऊन. मी तर काय बाहेर पडलो नव्हतो. बाकी ते काय काय आणले सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आपण डेकोरेशन कसं करणार आहे, ganpati कुठं बसवणार आहे, काय काय तयारी करणार आहे, सगळं सगळं दाखवणार आहे. बाकी तुम्ही ब्लॉग जर नवीन बघत, पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका गाय. सो चला, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि मी तुम्हाला पुढचं सगळं काही दाखवतो. मम्मी कामाला लाग, चल.
दुनिया में रहना है तो काम कर प्यारे, हाथ जोड़ सबको सलाम कर प्यारे.
टेबल घेऊन चला.
2,000 years later.
So hello guys, good morning. So blog मी कंटिन्यू करतोय, कालचा आज ब्लॉग कंटिन्यू करतोय. तर ऑफिसवरनं मी सुट्टी घेतलेली आहे, ठीक आहे, कारण उद्या बसणार आहेत फर्स्ट टाईम आपल्या घरी, जसं की मी म्हटलं ganpati bappa बसणार आहेत, तर बरीच सारी तयारी करायची आहे. डेकोरेशनचं सामान वगैरे ते सगळं आणून ठेवलेलं आहे, पण अजून काहीच तयारी म्हणजे डेकोरेशन करायला घेतलंच नाही आहे. सो ते आज करणार आहे आम्ही. आत्ता मी आलो हेअरकट करण्यासाठी, कारण 2 महिने झालेत मी कटिंग केलेली नाही अजून पण. सो आता आलो हेअरकट करण्यासाठी. आतमध्ये एक नंबर आहे, त्यामुळे वेट करतोय बाहेरच. सो चला आपण आतमध्ये जाऊया दादा. दोनों किधर गए? दोनों किधर गए वो? हाँ क्या? देखो, नीचे ना बारीक लगाओ, जीरो मशीन लगाओ, यहाँ पर एक नहीं तो 2 नंबर लगाओ और ये मीडियम कर दो.
अरे कहना क्या चाहते हो?
सो गाईज, मी याला सांगितलं आता कशी कटिंग करायची. म्हणजे 2 वर्षापूर्वीचा फोटो दाखवलाय मी, पण तेव्हापासून असंच हेअरकट होता. मध्ये मध्ये मी चेंज केला होता, पण आता ठीक आहे, तो फोटो दाखवला तर म्हणलं कर दे अभी देखो वैसा. भाई वैसा ही करो सेम.
तर काय कटिंग वगैरे करून झाले, पण आता थांबलोय सुट्ट्यांसाठी, कारण सुट्ट्या नाही आहेत त्याच्याकडं 500.
ना कस्टमर नहीं हुआ, देखिए बराबर काटत रहूँ मैं.
आणि ऑनलाईनचं तो तुम्हाला माहिती आहे, माझं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन सध्या बंद आहे, त्यामुळं आता त्यांनी कॉल लावला. त्याला म्हणलं हे कॅश घे 500 आणि मला तू ऑनलाईन पाठव, कारण माझ्या स्कॅनरवर पेमेंट येतं बँकेच्या, पण मला ट्रान्झॅक्शन करता येत नाही.
ठीक.
क्या बोल रहा है?
बोल रहा नहीं है भाई.
नहीं है आपके पास है क्या भाई?
देखो देखो इधर लो ना भाई कुछ.
अरे मेरे को क्या अंडा खरीदना है खाली, वो उसके लिए इतना पैसा नहीं देना.
क्या अंडा लोगे?
छोटा अंडा अंडा.
अंडा खाने वाला ना, वाला ना.
अबे साले.
हाँ, अंडी घेतल्यात त्यांनी.
भाई पूरा वीडियो बना रहे यार.
अभी छुट्टा है क्या 100 का?
अभी हो गया.
सो गाईज, आता आम्ही करायला घ्यायला लागलोय, ठीक आहे, डेकोरेशन. इथं आपण सेटअप करणार आहे. तो सर्वात आधी हे पडदे काढणार आहे. हे पडदे काढून जे आपण आणलेले ते लावणार आहे. चलो पटपट करूयात आपण आधी. लाइटिंग जी आहे ही छोटीवाली, ते आपण पडद्याच्या मागे लावणार आहे. त्याच्या पुढे आपण पडदे टाकणार आहे. त्यामुळे म्हणलं की आधी लाईट तिकडे लावून घेऊया आपण, म्हणजे टांग अडकवायचे फक्त आपल्याला, ठीक आहे. आणि त्याच्यावरून आपण पडदे टाकणार. सो गाईज, हे बघा, असं होतं माझ्या डोक्यामध्ये प्लॅन. आता इकडे जे आहेत ना ते आपण हे असं ओ काय गणपती बाप्पाचं आहेत असं ओम आहे का? हां ओम आहे. ते दोन्ही साईडला लावू आपण. आणि ही अजून फुलं माळा वगैरे पण लावायच्यात, ते आपण करू. धर, तर ते आता ही दोन्ही साईडला इकडे एक इकडे एक. हे मी मुद्दाम ठेवलेलं आहे कारण इथं बोर्ड आहे, ठीक आहे. तर एवढं लांब पिन येणार नाही, त्यामुळे जो गोल बोर्ड असतो तो काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात, तो लावणार आहे. आणि इकडची जी पिन ठेवलेली आहे, कुठे गेलं ते, इथं आले ते खाली, हे बघा हे, ते आपण तिकडं 3 पिनचा होल्डर लावून ते बल्बमध्येच ते अटॅच करणार आहेत. ते काढून टाक, थांब देतो मी ठेवायला. असं करायचं का?
पण लाईटिंग दिसेल ना.
थोडस ना वरचा पडदा. छान वाटतंय.
असं है ना, लाईट मागं टाकावं लागेल आपल्याला मग, करावं दे.
राहू दे.
ती छान वाटते असं. वाव गाईज, आयडिया बघितलं का माझ्या डोक्यामध्ये कसली भारी आली. त्याला आम्ही ठरवलं होतं की ते पाईपचं करणार आम्ही, म्हणजे हे असं ठेवणार होतो मागं, ठीक आहे. जसं आपण पुढे ठेवला टेबल आणि त्याच्या टेबलच्या वर पाईपचं चौकनी करतात, माहीत असेल बरेच जण करतात, तर तसं ठरवलं होतं आम्ही. पण सीन असा आहे की आपला जो टेबल आहे ना तो ब्लॉग चालू आहे ना, तर जो टेबल होता, आपला जो टेबल आहे ना तो जरा लहान पडतोय, त्यामुळे इथं तो आपल्याला नसतं जमलं ते करायला. आणि मग मागचं असं झालं असतं की मागचं खूप मोठं झालं आहे आणि टेबलवर छोटंसं एकदम खिलोना ठेवल्यासारखं ते झालं असतं, त्यामुळं आम्ही ते कॅन्सल केलं आणि ठरवलं की फक्त हेच करूयात.
पल पल ना माने टिंकू जिया, हाँ टिंकू जिया, इश्क का मंजन घिसे हैं पिया, पल पल ना।
बस एक गोष्टीमुळे जास्त टाइम लागतोय, कारण ती माझी होती, ती मी म्हटली इकडे लावायची आपल्याला, पण तिला हेच होत नाही, सटकते ती खाली. फुल निघलं. शिट यार गाईज, एवढा राडा इकडे. हे ग्रास लावणार आहेत आपण टेबलला. त्या दिवशी एकच आणलं होतं, पण परवा मम्मीने आणि बहिणीने जाऊन परत एक आणलं, कारण दोन्ही साईडला लागणार होतं टेबलला आपल्याला. आणि हे जसं की मागाशी दाखवलं, काय म्हणतात त्याला, सी यार नाव का विसरते मी, तोरण, ठीक आहे तोरण, हे एक तोरण आहे, हे एक तोरण आहे, आणि हे तर मागाशी दाखवलं तुम्हाला ओमचं. बस ग्रास दाखवलं होतं ना तुम्हाला, ते आपण इकडे लावणार या साईडला, इकडून या साईडने आणि ह्या साईडने. हे तर खिळे आहेत का नाही, खिळे ठोकावे लागते नाही ताजा. सो काय आहे बघा इकडं, मी जसं की म्हणलं आपण ते ग्रास लावणार आहे, तर असं लावलं टेबल ह्या साईडला, ह्या साईडला लावायचं होतं दुसऱ्या साईडला पण, पण सीन असं आहे की इथं खिळेच नाही आहेत. तर आता हे बघा खिळे काढलेत मी, आणि हे उकळ काय म्हणतात, सॉरी ठोंब्या. सोना तितना सोना है सोने जैसा तिला मन पपिते
लड़का मैं बड़ा ही नेक हूँ, तेरे चेहरे पे सारे।
हॅलो, पीठ कुठे आहे मम्मी?
गोदी. आमच्या बहिणीला पीठ कुठे घरात ते सुद्धा माहित नाही, तुम्ही अंदाज लावू शकता ती काय काम करत असेल घरामध्ये.
कशामध्ये?
हे बघा, ठीक आहे, परफेक्ट. आणि या साईडला पण बस. आता इकडं तर पूर्ण कापड वगैरे हातरणार, त्यामुळे पुढचा इथला काही संबंधच नाही. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची. आता मी जे खिळे ज्या ह्याच्यातनं काढले ना बॉक्समधनं, तिकडं परत मी ते ठेवायला गेलो होतो त्या डब्यामध्ये, ठीक आहे. आणि त्यामध्ये भाई मला सापडलं हे. आता मी जी मगाशी आम्ही म्हणत होतो ना, वरची माळ लावता येत नव्हती आम्हाला, दोऱ्यानी परत सुईनी ओवलं, जुगाड होत नव्हता. फायनली आम्हाला हे ह्याला काय म्हणतात माहीत नाही, पण हे माहिती आहे मला, ठीक आहे. हे आता ह्याच्यामध्ये माळ सॉरी ती हा बरोबर फुलांची माळ लावायची, असं करायचं, तोंड ह्याचं बंद आणि वर वाढायचं, बास. नंतर काय ते कट पण करू शकतो आपण एक क्षण. एवढं मोठं घरात पडू नये, मला माहीत पण नाही. चलो आता हे करायला घेऊ. हा आत्ताच करतो, कारण एकदा इथला जर सेट केला मी टेबलचा पुढचा, परत तिथं मला जाता येणार नाही, त्यामुळे आताच करतो. टेबल सरकवतो, खुर्ची घेतो, आता ह्याच्यावर तर उभं राहता येणार नाही मला. ठीक आहे, चलो. फायनली झालं हे, जिकडं आम्ही एवढा वेळ झटत होतो ते फायनली बसलं त्या साईडला. सो गाईज आता जे आपल्याकडे हे म्हणजे जसं की मी त्या साईडचं थोडं कट केलं होतं, एवढं एवढं माळा राहिले, ठीक आहे. आता जसं की मागाशी आपण इथं पडदा ह्याला गाठ मारली दोऱ्याने, आता ह्याच्या मी दोन पार्ट करणार आहे आणि ह्याला असं करून टाकणार आहे, ठीक आहे. आता व्हाईटच का लावलं, कारण पडदा गुलाबी आहे त्यामुळे व्हाईट लावतो आपण. तर ह्याचं पण काहीतरी करू आपण, बेस्ट नाही राहून देणार काही. सो गाईज हे बघा झालेलं आहे पूर्ण. इकडं फुलांचे मी ते तीन तीन फुलं होते ना ते लावून टाकले, तिकडं पण आणि इकडं पण. गाईज फायनली झालेलं आहे सगळं करून. हे बघा इकडं असं ते मगाशी लावलं आपण. आता हे जस्ट मी असं इथं बोर्ड इथं लावून बघितलं नाही, असं नाही ठेवणार आपण, तर मी फक्त बघतोय की कसं वाटेल. लांबून पण दाखवतोय, जस्ट सेकंड गाईज. सुपर वाटतं, एकदम सिम्पल पण एवढं भारी वाटतंय, मस्त वाटतंय.